Hi dear students, Aaradhya study पॉईंटमध्ये आज आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण टक्केवारी काढायची सोपी पद्धत पाहणार आहोत. चला तर मग पहिला प्रश्न कोणता आहे आपला? चारशेचे तीस टक्के म्हणजे किती? आता बघा, चारशेचे तीस टक्के विचारले म्हणून आपण चारशेचे म्हणजे गुणिले गुणिले आणि टक्के विचारल्यामुळे भागिले शंभर. मग आता आपण काय करणार? चारशे गुणिले तीस भागिले शंभर याला काय करणार? संक्षिप्त रूप देणार. आणि संक्षिप्त रूप देण्यासाठी आपण काय करणार? हे दोन झिरो इथले कट करणार आणि हे दोन झिरो इथे कट करणार. मग काय उरलं आपलं? चार गुणिले तीस. आता चार गुणिले तीस याचा आपण काय करणार? गुणाकार. तर बघा, चार शून्य शून्य आणि चार त्रिकम बारा, म्हणजे आपलं उत्तर काय आलं? एकशे वीस. म्हणजे काय, चारशेचे तीस टक्के म्हणजे किती आलं? एकशे वीस. हे आपलं उत्तर आलं. आता चला तर मग टक्केवारी याच्यामधला दुसरा प्रश्न पाहू आपण. चारशेचे अठरा टक्के म्हणजे किती? तर चारशेपैकी विचारल्यामुळे चारशेचे चे म्हटल्यावर काय सांगितले? गुणाकार, आणि अठरा टक्के म्हटल्यामुळे भागिले शंभर. आता चारशे गुणिले अठरा भागिले शंभर याला आपण काय करू? संक्षिप्त रूप देऊ. तर कसं देणार? हे दोन झिरो कटले, हे दोन झिरो कटले, मग काय उरलं आपलं? चार गुणिले अठरा. आता आपण काय करणार? चार गुणिले अठराचा काय करणार? गुणाकार करणार. म्हणजे आपलं उत्तर काय ना? अठरा चौक बहात्तर. आणि आपला प्रश्न काय होता? चारशेचे अठरा टक्के म्हणजे किती? त्याचं उत्तर किती आलं? बहात्तर. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण टक्केवारी कशी काढायची याची सोपी पद्धत पाहिली आहे. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करसाल. Thank you.